काय आता एक काय किती वेळ आहेत बघ आले बोले केली की जे बाळासाहेबांच्या विचारांचे महाराष्ट्र आहेत तेच महाराष्ट्र काय बघा काल सोनू निगमच्या कार्यक्रमाला काही लोक आले होते सोनू निगमचा ऑर्केस्ट्रा होता का बिकेश मध्ये आणि मग सोनू निगमच्या कार्यक्रमात काही लोकांनी भाषण वगैरे केली आता ऑर्केस्ट्रातली भाषणं बाळासाहेब ठाकरेंचा विचार हा एकनाथ शिंदेकडून शिकण्याची वेळ महाराष्ट्रावर आलेली नाही आणि त्यांना असं वाटत तसे की मी हृदय सम्राटांचा विचार नेणारा एकमेव व्यक्ती याच्यामध्ये आहे मुळात बाळासाहेबांनी कोणाची लाचारी पत्कराला स्वीकारला आज जो काय बूट चाटेपणा चाललेला आहे हा बाळासाहेबांचा विचार कधीच नव्हता भ्रष्टाचार महाराष्ट्राची लूट महाराष्ट्राचं अधपतन आणि हे उघड्या डोळ्यानं पाहणारे हे लाचार राज्य करते ज्याच्यामध्ये हे लोक सहभागी आहेत हा जर बाळासाहेबांचा विचार आहे असं त्यांना वाटत असेल तर हा महाराष्ट्र अत्यंत धोकादायक लोकांच्या हातामध्ये गेलेला असं मी मानतो एकनाथ शिंदे हे काय शिवसेना प्रमुख नाहीत किंवा शिवसेना प्रमुखांचे वारसदार नाही एकनाथ शिंदे हे आणि त्यांचे लोक हे ईडी सीबीआयच्या बी भीतीनं पळून गेलेले जयचंद आहेत जयचंद ज्यांनी देशाच्या शत्रूला किंवा महाराष्ट्राच्या शत्रूला मदत करायचं ठरवलंय आपली कातडी वाचवण्यासाठी हे महाराष्ट्राला माहिती आहे तुमच्याकडे भ्रष्ट मार्गाने मिळवलेला अमाप पैसा आहे आणि त्या पैशाच्या माध्यमातून लोक विकत घेणं संस्था विकत घेणं मतदारांना विकत घेणं आणि त्यातून निवडणुका जिंकणं याला तुम्ही जर राजकारण म्हणत असाल तर अशा प्रकारच्या राजकारणाला बाळासाहेब ठाकरे हे वेशेचं राजकारण म्हणायचे मी हा शब्द काळजीपूर्वक वापरतो बाळासाहेबांनी दिलेल्या मुलाखती आणि केलेली भाषण त्यात पैशाचं राजकारण हे वेशेच राजकारण आहे आणि ते राजकारण एकनाथ शिंदे करतायत आणि बाळासाहेब ठाकरे माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेवर थुंकण्याचा प्रयत्न करतायत जे नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना हवा आहे थोडा धोडा राज्य करा बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना पडून एक समांतर शिवसेना अमित शहानी निर्माण केली पुरी पुराणामध्ये सृष्टी आणि प्रतिसृष्टी होती ती प्रतिसृष्टी काय टिकली नाही शिर्डी आणि प्रतिशिर्डी असते लोक शिर्डीलाच जातात पंढरपूर प्रति पंढरपूर असतं लोक पंढरपूरलाच जातात विठोबा सगळ्या महाराष्ट्रात दोन विठोबा आहेत एक मातोश्रीवरती होता आणि अजूनही आहे आणि दुसरा पंढरपूरला आहे बाकी सगळे आता हे कोणी देवळं बांधली असती ती तात्पुरती आहे तेव्हा एकनाथ शिंदे प्रकरण फार गांभीर्याने घेऊन नये त्यांनी त्यांच्या पालकमंत्री पदाचा वास सोडवावा स्वतः ते उपमुख्यमंत्री आहेत काल मुख्यमंत्री होते उद्या तेही राहणार नाही हे पण तुम्हाला मी सांगतो कारण तिसरा उपमुख्यमंत्री लवकरच महाराष्ट्राला मिळतो आहे आणि तो त्यांच्याच पक्षातला आहे त्याच्या विचार करावा नाही मी नाव घेतो का ज्या घडामोडी मागे सुरू आहेत म्हणजे एका राज्याला भविष्यात तीन मुख्यमंत्री मिळू शकतील अशी परिस्थिती आहे मी मला वजन होतो कुठे यानंतर हे मध्ये हवा भरतात ना सायकलच्या पंप असतो ना जसे अमित शहाने भरलेले पंपातून हवा केलेले नेते हिंदुदय सम्राटाने यानं भरपूर दिलं तेव्हा त्यांना प्रतिष्ठा होती आता काय बघा शिंदेच्या भाषणाकडे फार लक्ष देऊ नका कधी एक पुस्तक तरी वाचलंय का पेपर तरी वाचतो का माणूस काय म्हण आमचं बघू ना आमची मनगट तुमच्यावरती मनगट चावायची वेळी लक्षात घ्या एक लक्षात घ्या आम्ही लाचारी करत नाही लाचारी पत्करली नाही तुमच्यासारखी लाचारणात असे शब्द सुचू शकतात आणि महाराष्ट्राच्या शत्रूंची लाचारी करणं म्हणजे अफजल खानाच्या दरबारात मुजरे मारण्यासारखं आहे महाराष्ट्राचे शत्रू आहेत अमित शाह आणि नरेंद्र मोदी हा त्यांची लाचारी पत्करणं म्हणजे इतिहास काळामध्ये औरंगजेब अफजल खानाच्या दरबारात जाऊन मुजरे झाडणं हे काम हे करतायत ते त्याने इमान इतबारे करत राहावं हा पैसा मिळवला आणि सत्ता तुम्हाला प्रतिष्ठा कधीच मिळवू देणार नाही तुम्ही तात्पुरत्या ज्याने तुम्हाला आधी पद दिली आहेत ते तुमची पद काढून घेतील आणि तुमच्यातलेच लोक त्या पदावर बसवतील अशा हालचाली दिल्लीत सुरू आहेत बर उदय सामंतांना माझं आव्हान आहे की ते तुम्ही प्रवेश वगैरे दिलात बरं का की आम्ही टी व्हीवर पाहू आणि मग आम्ही रिॲक्शन देऊ तुमचे सांभाळा आधी आणि तुम्ही स्वतःला सांभाळा मला तोंड उघडायला लावू नका माझ्याकडे सगळी माहिती आहे कोण जात आहेत आणि कोण राहतायत ते माझ्याकडे जी माहिती आहे ती कदाचित त्यांच्याकडे नसेल तेव्हा आमचे काय जाता येत आहेत ना आमचा सगळा गाळ म्हणताना माझं आव्हान आहे की ते तुम्ही प्रवेश वगैरे दिलात बरं का की आम्ही टी व्हीवर पाहू आणि मग आम्ही रिॲक्शन देऊ तुमचे सांभाळा आधी आणि तुम्ही स्वतःला सांभाळा मला तोंड उघडायला लावू नका माझ्याकडे सगळी माहिती आहे कोण जात आहेत आणि कोण राहतायत ते माझ्याकडे जी माहिती आहे ती कदाचित त्यांच्याकडेही नसेल आमचे काय जाताय येत आहेत ना आमचा सगळा गाळ गेलेला आहे जे राहिले आहेत ते राहणारच आहेत जाणार कोण ज्यांनी आमच्या पक्षाशी बेमानी केली ते कोणाचेच नाही ते जातील तिकडून आता आमचे कोणी जाणार नाही अनेक वादळ संकट पचवून ते आमच्या बरोबर आहेत पक्षाबरोबर आहेत बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराबरोबर आहेत शिंदेचा विचार एक वेगळा असू शकतो शिंदेने एक नवीन विचारधारा या महाराष्ट्रात आणलेली आहे पैसा फेको तमाशा देखो ती विचारधारा आमची नाही ती बाळासाहेबांची नाही हा बाळासाहेबांचा विचार नाही जो महाराष्ट्राच्या मुळावर येईल त्याला उकडून फेकून देऊ आज नाही उद्या वेळ लागतो काही गोष्टींना भ्रष्टाचाराची मुळं या महाराष्ट्रातली खोलवर रुजलेली आहेत ती उकडून फेकायला थोडा वेळ लागेल उडल्याश्वर येत नव्हतं आपापल्या भागामध्ये पक्षाचे कार्यक्रम हा मेळावा विशेषतः षण्मुखानंद हॉलला जो होतो मेळावा तो उघड्या मैदानात केला आणि अशा कार्यक्रमाना खास करून मुंबईचे शिवसैनिक आणि पदाधिकारी जास्त प्रमाणात येतात हे जर कोणाला माहित नसेल शिवसेनेची तर ते त्यांनी शिवसेनेचं नावच घेऊन हा मुंबई बेस कार्यक्रम का असतो आणि त्याच्यामुळे जर कोणाला चिंता वाटत असेल तर त्यांनी ती चिंता स्वतःपुरती ठेवावी साहेबांचे एकनाथ शिंदेची कहा उपनाथ का शिवसेना से क्या संबंध है कल तो एक ऑर्केस्ट्रा था वहां सोनू निगम का तो लोग जमा हो गए सोनू निगम को पैसा देकर उनको एक बहुत बड़ा कोई लाइव शो किया था तो लोग आते मजा देखने में उसमें भाषण हो गया लोगों के को ये लाचार लोग है ये डरपोक लोग है ये भाग गए ईडी सीबीआई के डर से और मोदी और शाह उनको भी नहीं छोड़ेंगे जल्दी ही महाराष्ट्र को तीसरा डिप्यूटी सीएम मिलने वाला है आप देखिए और उनमें से कोई होगा मैं किसी का नाम नहीं लूंगा हाँ आप देखो क्या होता है उन्होंने ये भी कहा है कि ठाकरे के बाजू में दम नहीं है इंडिपेंडेंट अरे हमारे बाजू में दम नहीं है आप अपनी चड्डी संभालो आपके चड्डी की जो नाड़ा है ना वो दिल्ली में है आपका चड्डी का और पैंट का जो नाड़ा है ना वो दिल्ली वाले कभी भी खींच लेंगे और नंगे हो जाएंगे आप ये हमारी फितरत नहीं है हम अपने ताकत पर अपने पैरों पर मजबूती से खड़े हैं सत्ता आती है सत्ता चली जाती है हम सत्ता के लिए पैदा नहीं हो गए संगठन है हमारा महाराष्ट्र है हमारा और देश भी हमारा है आप जैसे लाचार बेईमान लोग आते हैं चले जाते हैं इतिहास में उनका कोई वजूद नहीं रहता बावनकुळे बावन है ओ जो बावनकुळे है कोळी हे जे कोणी सद्गृष्ट आहेत बावनकुळे हे तेच ना ज्याने सहाशे कोटीचा भूखंड एक रुपयाला घेतला आणि महाराष्ट्राची महाराष्ट्र लुटला हेच ते ना सहाशे कोटीचा भूखंड ज्याने एक रुपयाला घेतला असा बालिशपणा आम्ही कधी करणार महाराष्ट्र लुटण्याचा सहाशे कोटीचा भूखंड एक रुपयाला काय ईडी कुठे आहे सीबीआय कुठे या माणसाला ताबडतोब अटक केली पाहिजे देवेंद्र फडणवीस यांनी याला महसूल पद दिले हा मोठा गुन्हा आहे भ्रष्टाचारांना पाठीशी घालतात राज्य लुटणाऱ्यांना मंत्रिमंडळात घेतात बावन कुळे तुम्ही उत्तर द्या सहाशे कोटीचा भूखंड एक रुपयाला घेतलाय तुम्ही एक रुपया किमती आम्हाला मिळेल का हा कसला बालिशपणा सांगताय तुम्ही कसला चारे चारे अरे छोट बावनकुळे कोण आहे <सलीं> काय बावनकुळे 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 शेतकरी कर्जमाफीला विरोध दर्शवलाय समोर मला माहित एक बात अशी आहे भाई की भाजपच्या जाहीरनाम्यात तीन लाखापर्यंत कर्ज माफ करण्याच त्यांनी वचन दिलंय भाजपच्या जाहीरनाम्यात तीन लाखापर्यंत कर्ज माफीचं वचन आहे काय करणार आहेत हे वचननामा जाहीरनामा तुमचा खोटा आहे सांगा जुमलेबाजी आहे हो मग आता सगळं वाढवणार ना ज्यांनी त्यांना मतदान केलंय त्याच्यावर त्यांच्या रिॲक्शन घ्या तुम्ही आता ज्यांनी के लाए। मतदान के लिए विकत मतदान आहे पंद रुपये दोन हजार पांच हजार आता वसूल करना वसूली वसुली है सरकार मदली चला दो रोका है महाराष्ट्र है देश का हिस्सा है देश के गृह मंत्री अगर आते हैं यात्रा करते हैं तो अच्छी बात है हमने कहा बोला कि मत आइए करके जब तक तो गृह मंत्री है तब तो तक तो अपने आप को देश के मालिक तो मानेंगे ना कभी ये मालिकाना हक हाँ बदल जाएगा तो देख लेंगे <Arms performance>